नमस्कार मंडळी, भाग 1 बघून आला असाल तर तुमचं भाग 2मध्ये स्वागत आहे. नसेल पाहिला तर हरकत नाही, भाग 1 पण बघून घ्या, आपल्या चॅनलवर आहे. आता सायली, अर्जुन आणि अद्वैत निघालेत कलाला शोधण्यासाठी. दुसरीकडे आपल्याला सुभेदारांच्या घरी पाहायला मिळतं की पूर्णा आजी आता अस्मिताला विचारत असतात, काय गं तुमच्या घरी झाली का सगळी तयारी जन्माष्टमीची? आणि अस्मिताचं नेहमीप्रमाणे उत्तर असतं की तिच्या सासूबाईंनी सगळी तयारी करून ठेवली आहे. आता तर अस्मिता प्रेग्नेंट आहे, त्यामुळे तिला तर काही काम करावंच लागत नसणार आहे. आता सिरियलमध्ये जरी अस्मिता कामचुकार दाखवत असली पण खऱ्या आयुष्यात ती एका बाळाला सांभाळून, सिरियलचं शूटिंग सांभाळून घरचंही सगळं सांभाळते बरं का. हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. आता पूर्णाजी कल्पनाताईंना आवाज देतात आणि सांगतात, अगं कल्पना, सगळी तयारी झाली ना पूजेची? तो पाळणा काढून ठेव, पूजेचं सगळं साहित्य काढून ठेव. त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात, पूर्णाजी सगळी तयारी झाली आहे, दरवर्षी आपल्याकडे जन्माष्टमी जोरातच साजरी होते, त्या हिशोबाने आता मला सवय झाली आहे. आणि आता त्यांचं हे बोलणं चालू असतानाच तिथे मधुभाऊ येतात. तर मी म्हटले होते ना की मधुभाऊंना खूप सारे प्रश्न पडले आणि त्या प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी ते आता पूर्णाजींकडे आले आहेत. आता आल्यानंतर पूर्णाजी त्यांना नमस्कार वगैरे करतात आणि मग कल्पनाताईंना सांगतात की कल्पना जा, पाणी आणि चहा घेऊन ये. त्यावेळेला कल्पनाताई विमलला आवाज देतात, विमल. पण मग पूर्णाजींची इथे इच्छा असते की सायलीच्या वडिलांसाठी हा आदरातिथ्य कल्पनाताईंनी स्वतः करावा. त्यामुळे पूर्णाजी कल्पनाताईंना सांगतात की तुझ्या हातचा चहा हवा आहे. आणि आता कल्पनाताई पूर्णाजींना कसं नाही म्हणणार, त्यामुळे ते आता किचनमध्ये जातात चहा बनवण्यासाठी आणि जाता जाता अस्मिताला पण घेऊन जातात. आता पूर्णाजी म्हणतात, नमस्कार मधुभाऊ, या या, कसं येणं केलं, काय म्हणता? त्यावेळेला मधुभाऊ सांगत असतात की सायली आणि जावई बापू दिसत नाही आहेत. त्यावेळेला पूर्णाजी सांगतात की ते सकाळीच कोल्हापूरला गेलेत, संध्याकाळपर्यंत परत येतील. आता मधुभाऊ जरा नाराज होतात, कारण त्यांच्या प्रश्नांनी त्यांच्या मनामध्ये थैमान घातलं आहे आणि त्याची उत्तरं त्यांना आता कुठून मिळवावी याचाच प्रश्न पडला आहे. तर ते मनाशीच विचार करत असतात की सायली आणि जावई बापू तर नाही आहेत, पण मग मी आता पूर्णाईंशीच बोलावं ह्या विषयावर. तर आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं परत राहुल आणि कला <laughs> गाडीमध्ये बसले, कला गाडी चालवते, राहुलने तिच्या कानावर बंदूक म्हणजे डोक्याला बंदूक लावलंय. आता कला मनाशीच विचार करत असते याला कसं अडवायचं, पण काही शक्य नसतं. आणि राहुल तिला सांगतो, जोरात चालव, जोरात चालव गाडी. इकडे अर्जुन पण गाडी जोरात चालवतोय आणि त्यामुळे सायलीला जरा त्रास होतोय, कारण तिला आधीच एक तर फोर व्हीलरची खूप भीती वाटायची, ती आता जेमतेम अर्जुनसोबत बसायला लागली आहे आणि त्यातही जर अगदी वेगाने गाडी असेल ना तर मग सायलीला त्रास होतो. कला राहुलला सांगत असते, हे बघ वेडेपणा करू नको, ऐक माझं, गाडी थांबव, आपण जाऊया आता इकडून. त्यावेळेला राहुल तिला म्हणतो, ए शानपणा नाही शिकवायचा, चालव चल गाडी चालव, पनवेलच्या दिशेने घे गाडी, चल मला मुंबईच्या दिशेने घेऊन चल, असं म्हणत असतो तो आता तिला.
दुसरीकडे अद्वैतला खूप भीती वाटते, कारण राहुल एकदम चिडला आहे, त्याचं डोकं फिरलं आहे आणि त्यामुळे तो कलाच्या बाबतीत काही चुकीचं त्याने करायला नको इथे अशी अद्वैतला भीती वाटत असते आणि तो आता अर्जुनला म्हणत असतो. आणि हां, आणखीन एक गोष्ट, अद्वैतच्या फोनमधून कलाचं जे लोकेशन असतं ते ट्रेस करता येतं आणि त्यामुळे ते आता त्या दिशेने चाललेत की त्यांना समजतंय कला आता कुठल्या दिशेने असणार आहे. पण मग अद्वैत सांगतोय अर्जुनला की गाडी जोरात चालव, जोरात चालव, पण सायली बिचारी मागे बसली आहे आणि तिला एक प्रकारचा ट्रॉमा आहे तो लहानपणी त्या गाडीत बसल्यानंतर तिने जे बघितलं एवढ्या लहान वयात, त्यामुळे तिला जरी आठवत नसलं पण तरी त्या गोष्टींचा तिला त्रास होत असतो. आणि इथे आपल्याला पूर्ण वेळ गाडीमध्ये सायली त्या त्रासात तो त्रास आपल्याला सहन करताना दिसते आहे. आणि अर्जुनलाही इतकं वाईट वाटत असतं, कारण त्याला माहिती आहे की सायलीला अशा वेगाचा त्रास होतो आणि तो सायलीला सांगत असतो की तू शांत हो, तू रिलॅक्स राहा, थोडंसं पाणी वगैरे घे आणि रिलॅक्स राहा, तू पकडून बैस. त्यावेळेला सायली म्हणते हो हो मी ठीक आहे, तुम्ही चालवा गाडी. आणि कलाला आता शोधण्यासाठी गाडी वेगात चालवावी लागेल हे सायलीला समजतंय. इकडे कलाला पण घाम फुटलाय, कारण आता डोक्यावर एवढी कानाजवळ बंदूक लावली आहे म्हटल्यानंतर आणि गाडी चालवायला लावताय. त्यानंतर आता कला जरा विचार करते की अद्वैत माझ्यापर्यंत पोहोचतच असणार आहे, तोपर्यंत मला आहे ना काहीही करून काहीतरी करून वेळ घालवावा लागणार आहे. इकडे अर्जुन गाडी चालवता चालवता त्याचं लक्ष सगळं सायलीकडे, म्हणजे बघा ना काय गंमत आहे, प्रत्येकाला आपापली पडली आहे. अद्वैतला माहिती नाही आहे की सायलीला असा स्पीडचा त्रास होतो म्हणून त्याचं सगळं लक्ष कलाकडे आहे. अद्वैत सांगत असतो अर्जुनला गाडी जोरात चालव, आपल्यामध्ये आणि तिच्यामध्ये अजून खूप अंतर आहे, आपल्याला बरंच अंतर ते कापायचं आहे. इकडे सायली स्वतःचा सीटबेल्ट लावून घट्ट पकडून अगदी जीव मुठीत घेऊन बसलेली असते. दुसरीकडे कला आणि राहुल म्हणजे यांनी बराचसा वेळ ना गाड्यांमध्ये शूट केलं आहे बरं का कालच्या आणि आजच्या एपिसोडमध्ये. आता कलाने इथे काहीतरी युक्ती लढवली आहे. मला फोर व्हीलर चालवता येत नाही त्यामुळे मला माहिती नाही की तिने कसं काय केलं, पण तिने गाडी थांबवली आहे, म्हणजे ज्याने की चावी जरी लावली तरी पण गाडी सुरू होत नाही. आता तुम्हाला माहिती असेल का की अशी गाडी कशी चालवतात, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कला काहीतरी गिअर वगैरे करते, ब्रेक ॲक्सेलरेटर काहीतरी सोबत दाबते आणि गाडी थांबवण्याचा प्रयत्न करते. आधीच महासंगममध्ये 3-3 मालिका एकत्र आणि त्यात पण सीन तर इतके एकत्र आहे की सेकंदात हा सीन, सेकंदात तो सीन, सगळे इतकी खिचडी झाली आहे, पण बघायला मजा येते तशी, फार काय बोर होत नाही आहे. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की सांगा हां. आता दुसरीकडे पूर्णाजी मधुभाऊंशी बोलत असतात आणि सांगतात की आमच्याकडे दरवर्षी जन्माष्टमी छान होते आणि बऱ्याच कालपासून आपल्या 100 वेळा तरी ऐकून झालं असेल की अन्नपूर्णा ट्रस्टला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्यामुळे जन्माष्टमी अगदी जोरात आणि दणक्यात साजरी करायची आहे. मधुभाऊ म्हणतात अहो तुमच्या घरच्या ह्या कार्यक्रमाला माझं काय काम आहे. त्यावेळेला पूर्णाजी त्यांना सांगतात अहो कितीतरी अनाथ मुलांना तुम्ही आसरा दिलाय, लहानाचं मोठं केलंय, तुम्ही तर खऱ्या अर्थाने यशोदा आहात. आहा, हे वाक्य मला खूप आवडलं. मधुभाऊंनी अगदी यशोदेसारखा सांभाळ केलाय बरं का खरंच सगळ्यांचा. आणि त्याच वेळेला कल्पनाताई चहा वगैरे घेऊन येतात, अस्मिता पण येते आणि मधुभाऊ चहा घेता घेता आता विषयाला हात घालायला सुरुवात करतात. त्यांना असं वाटतं की डायरेक्ट प्रश्न नाही विचारत मी, तर असं काहीतरी आडमार्गाने प्रश्न विचारून माहिती काढण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि मग ते म्हणतात की तन्वी लहानपणी हरवली होती, काय तारीख होती तन्वी जेव्हा हरवली होती त्यावेळेला, की तारीख असं त्या सांगणार असतात. आणि त्याआधी ना कल्पनाताई मध्ये बोलून देतात की सणासुदीचे दिवस आहेत आणि आम्हाला आहे ना सध्या आता तन्वीचं नाव तिचा विषय नाही निघाला ना तर तेवढं बरं होईल. आता ते मधुभाऊंना विनंती करतात की तिचा विषय नको, पण मधुभाऊ इथे विचार करत असतात की तुम्ही तन्वी म्हणजे प्रियाबद्दल बोलताय आणि मी तन्वी म्हणजे सायलीबद्दल बोलतोय. म्हणजे मधुभाऊंना इथे आता खात्री पटायला लागली आहे की सायलीच त्यांची तन्वी आहे. आणि पूर्णाजी पण ना आता तारीख सांगणारच असतात बरं का की तन्वी कधी हरवली होती. इतक्यात आता दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं आणि तेवढ्यात नेमके मानसी आणि तेजस तिथे हजर झाले. खरं तर मला इथे ना या दोघांना बघून फार राग आला, कारण आता समजलं असतं ना, थोडीफार हिंट अजून मधुभाऊंना मिळाली असती, पण राहिलं ते आता बाजूला. आता कशाला मधुभाऊ हा विषय पुढे नेणार. आता तेजस मानसी येतात आणि मधुभाऊंची ओळख करून देतात पूर्णाजी की हे आमच्या सायलीचे वडील आहेत आणि कल्पना मानसीची मावशी आहे, अशी त्यांची ओळख करून देतात. सगळ्यांचा नमस्कार वगैरे होतो आणि मग तेजस आणि मानसी कल्पना त्यांच्याही पाया पडतात, पूर्णाजींचाही नमस्कार करतात, मधुभाऊंचाही नमस्कार करतात. त्यावेळेला तेजस गमतीत म्हणतो की ह्या एकट्याच राहिल्या आहेत आणि मग ते सगळे हसायला लागतात आणि थोड्या वेळाने ते तिथे बसतात आता शांतपणे. कल्पनाताईंना आनंद झालेला असतो की ते दोघंही त्यांच्या एक फोन कॉलनंतर लगेच तिथे आलात म्हणून. आणि हा पण सांगतो, तेजसही सांगतो की आमचं जरा पनवेलमध्ये कामही होतं आणि अर्जुनशी पण जरा बोलायचं होतं आम्हाला एका विषयावर आणि त्यामुळे आम्ही आलेलो आहोत. आता पूर्णाजी म्हणतात बरं. ते आता मधुभाऊंकडे येतात, बरं मधुभाऊ तुम्ही काय म्हणत होतात? पण आता मधुभाऊंना इथे ती गोष्ट बोलणं काही योग्य वाटत नाही, कारण तेजस आणि मानसी आलेले आहेत. सो आपल्याला असतं ना की आता आपल्याला काही विषय खास बोलायचा असेल तर तो बाहेरच्यांसमोर कशाला बोलायचा, त्यामुळे इथे मधुभाऊ आता तो विषय टाळतात. पुढच्या सीनमध्ये आपल्याला पुन्हा अर्जुन कलाच्या गाडीचा पाठलाग करताना इथे दिसत असतो. अद्वैत कंटिन्युअसली लोकेशन चेक करत असतो. सायली म्हणजे या तिघांची ना एकच पोझिशन आहे. अर्जुनला घाईघाईत गाडी पण चालवायची आहे, सायलीकडे पण लक्ष द्यायचं आहे. सायली एकदम ट्रॉमामध्ये आहे, तिला पॅनिक झाली आहे ती आणि ती आता घाबरती आहे, तिला त्रास होतो आहे. आणि दुसरीकडे अद्वैतचं कंटिन्युअसली कलाचं फोनमधलं लोकेशन बघणं चाललं आहे आणि अर्जुनला सांगणं चाललं आहे लवकर चालव, लवकर चालव, आपल्याला कलाला गाठायचं आहे. अर्जुनला बिचारायला इथे सायलीची काळजी वाटते आणि तो म्हणतो सायलीला की तू जरा रिलॅक्स हो, जरा दमाने घे. आणि आता कला पण म्हणत, सॉरी सायली पण म्हणत असते की कलाला गाठण्यासाठी आपल्याला गाडी वेगात चालवणं गरजेचं आहे, तुम्ही चालवा गाडी, माझी काळजी नका करू. इकडे कलाला गाडी थांबवण्यामध्ये यश आलेलं आहे. काय युक्ती केली माहीत नाही, पण गाडी थांबली आहे खरं. राहुल म्हणतो ए काय झालं, चल चालव, सुरू कर गाडी. त्यावेळेला कला म्हणते चालू नाही होते.
तर राहुल म्हणतो, ए माझ्यासमोर हुशारी दाखवू नको हां, चल गाडी सुरू कर. त्यावेळेला कला आता चावी लावून बघते गाडीला, पण गाडी काही स्टार्ट होत नाही. आणि कला म्हणते मला नाही माहिती काय झालं आहे गाडीला ते, पण बंद पडली आहे गाडी. त्यावेळेला राहुल, तू जाऊन जरा बोनेट बघतोस का असं म्हणून ती जेव्हा राहुलला सांगते तेव्हा राहुल तिला म्हणतो, ए काय तूच काहीतरी केलं असणार माहिती आहे मला. त्यावेळेला कला सांगते नाही बंद पडली आहे गाडी. आता राहुल उतरतो कारण त्याला पर्याय नसतो दुसरा, गाडी तर चालू झालीच पाहिजे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सायलीला त्रास होतोय, अद्वैतचा अजूनही तेच चाललंय, कलापर्यंत पोचायचं आहे, राहुलने कलाला काही केलं नाही पाहिजे. सायली इथे अद्वैतला जरा धीर देत असते की राहुल कसाही असला तरी त्याच्यावर शेवटी तुमच्या घरातले संस्कार आहेत, त्यामुळे तो कलाला काही नाही करणार, तुम्ही काळजी नका करू असं म्हणून ती अद्वैतला धीर देत असते. पण अद्वैतचं मन काही मानत नसतं, कारण राहुलचं इतकं घाणेरडं रूप त्याला आजच कळलंय ना, त्यामुळे त्याला विश्वास बसत नाही की राहुल हे करू शकतो तर काहीही करू शकतो असं इथे त्याला वाटत असतं. इकडे सुभेदारांकडे मानसी आणि तेजस आलेले आहेत आणि त्यांच्या गप्पा चालू असतात. त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, बरं पूर्णाई मी आता निघतो. पूर्णाई त्यांना विचारत असतात की तुम्ही काहीतरी विचारत होते. त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात नाही, बोलू या विषयावर नंतर आपण, मी आता थोडं मंदिरात जातो, तिथे जरा शांत वाटतं आणि काही प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला तेजस विचारतो त्यांना की कुठल्या प्रश्नाची उत्तरं शोधायची आहेत, पण मधुभाऊंना आता इतक्यात काही त्यांना या गोष्टीवर त्यांच्याशी तरी बोलावंसं वाटत नाही, त्यामुळे मधुभाऊ तिथून निघून जातात. नंतर इकडे पुन्हा आहेच आता अद्वैत अर्जुन, सॉरी ट्रॅजेडीवाला सीन आहे पण मला हसायला येतं आहे कारण हे भाग वाढवण्यासाठी उगीचच खूप ताणलंय असं मला वाटतंय. तुम्ही बघा, जर तुम्हाला एपिसोड बघितल्यानंतर जर वाटलं हो हे खरंच एवढं ताणायची काही गरज नव्हती तर मला कमेंट करून नक्की सांगा नंतर. पण आता इथे एक ट्रॅजेडी झाली आहे. तर झालं असं की कलाचा फोनचं जे लोकेशन दाखवत होतं ना ते आता एकाच जागी थांबलेलं दाखवत आहे, तिथून पुढे दाखवतच नाही आहे. इतका वेळ यांना वाटत होतं की कदाचित यांचा फोन हँग झाला आहे किंवा नेट यांचं गेलेलं आहे, पण आता बराच वेळ झाला. आणि अजून एक वाईट गोष्ट त्यांच्या बाबतीत घडली आहे की गाडी एका साईडला चालते असं अर्जुनला वाटत असतं आणि ते उतरून बघतात तर त्यांच्या गाडीचं एका साईडचं टायर पंक्चर झालेलं असतं. सो आता स्टेपनी वगैरे लावून घ्यायला लागेल त्यांना, तोपर्यंत त्यांचा वेळ जाणार. तर पुढे आपल्याला प्रभूंकडे म्हणजे तेजस मानसीच्या घरी आपल्याला बघायला मिळतं की गायत्री वहिनी छायावर खूप चिडल्या आहेत, कारण पनवेलबद्दल त्यांना दोघांना कसं काय कळलं आणि कुमुद मावशीबद्दल कसं काय कळलं हे सगळं आता गायत्रीला खटकतंय आणि म्हणून तिने छायाला कडक कानाखाली दिली आहे. आजच्या एपिसोडमध्ये किती कानाखाली वाजवल्या गेल्या आहेत याचं काउंटिंग करून मला कमेंट करायला विसरू नका. आता गायत्री छायाला ओरडत असते की तू का सांगितलं त्या दोघांना कुमुद मावशीबद्दल. त्यावेळेला छाया सांगते की मी काही सांगितलं नाही, त्यांनी प्रश्नांच्या ह्याच्यात विचारलं आणि माझ्याकडून सांगितलं गेलं. त्यानंतर आता गायत्री विचार करत असते की पनवेल म्हटल्यानंतर गायत्रीला आठवतो तो म्हणजे तिचा क्राईम पार्टनर महिपत. आता ही विलन लोकांची जोडी एकत्र येणार आहे म्हणजे राहुल, महिपत आणि गायत्री. दुसरीकडे आता राहुल बोनेटमध्ये शोधत असतो त्याला काही फॉल्ट सापडतोय का आणि तेवढ्यात तिथे महिपत येऊन हजर राहतो. राहुलला त्या महिपतला बघून फार आनंद होतो बरं का, पण महिपतची एंट्री अशी झाली आहे ना एकदम भूतासारखी, सुनसान रस्त्यावर एकदम शांततेत महिपत तिथे येतो. आता तो काय करत होता तिथे माहीत नाही.
पण आता कलाला वाटत असतं की हाच चान्स आहे इथून पळून जाण्याचा आणि राहुलने कलाचे हात स्टेअरिंगला बांधले आहेत एका दोराने. कला ते सोडवण्याचा प्रयत्न करत असते आणि महिपतला बघितल्यानंतर तर राहुल इतका खुश होतो, जसं काय एकदम आपला क्लासमेट आणि जी एकदम असा जिगरी दोस्त भेटतो ना तसा टाईपमध्ये. तर राहुल म्हणतो, अरे तुम्ही इथे? आणि महिपत म्हणतो, हां, तू कुठे कुठे काय काय धंदे करून आलायस, काळे धंदे, सगळी चिठ्ठी माझ्याकडे, सगळं माहिती आहे मला. त्यानंतर मग तू हिला पळवून आणलंयस ते पण माहिती आहे मला. इथे काय करतोय गाडीच्या बाहेर, असं तो त्याला राहुलला विचारतो. राहुल सांगतो गाडी सुरू नाही होते त्याच्यामुळे बघतोय आपण हे. आता महिपत त्याला सांगत असतो की तिच्यावर लक्ष ठेव, नाही तर पळून बिळून जाईल ती असं. आणि कला इकडे प्रयत्न करतच असते बाहेर निसटण्यासाठी. कलाने इकडे दाताने दोरी काढण्याचा प्रयत्न केला आहे, गाठ सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि कला तशी हुशार आहे त्यामुळे ती आता त्याच्यात यशस्वी झालेली आहे. तर राहुल म्हणतो की इथे काहीतरी आहे ह्या बोनेटमध्ये, ते शोधतोय. महिपत बघत असतो तिकडे, तेवढ्यात त्याला गायत्रीचा व्हिडिओ कॉल येतो आणि महिपत म्हणतो, बोला गायत्रीबाई, का तुम्ही कसं काय आज आठवण काढली? त्यावेळेला आता गायत्री सांगत असते की पनवेलला माझी मावशी राहते, कुमुद मावशी, आणि हे जे दोघं आहेत तेजस आणि मानसी, ते पनवेलला निघालेत, तर त्यांची आणि कुमुद मावशीची भेट होता कामा नये असं गायत्रीने महिपतला सांगितलेलं असतं. पण तेजस आणि मानसीचं नाव ऐकल्यानंतर कला गाडीतून बाहेर पडण्यात यशस्वी झालेली असते, पण या दोघांचं नाव ऐकून ती तिथेच थांबते आणि नेमका विषय काय आहे ती ऐकून घेत असते. त्यानंतर आता महिपत सांगतो की तुमच्या डोक्यात नक्कीच काहीतरी दुसरं चालू असणार आहे, कारण एवढ्या चिरकुट कामासाठी तुम्ही माझी आठवण नाही काढणार. त्यावेळेला गायत्री सांगतात की मी पण पनवेलला पोचते आहे, तोपर्यंत तुम्ही त्या दोघांना त्या मावशीपर्यंत पोचू द्यायचं नाही आहे. मग महिपत विचारतो असं काय होणार आहे त्या कुमुद मावशीच्या इकडे? तर त्यावेळेला गायत्री सांगते की कुमुद मावशीला माझा असा भूतकाळ माहिती आहे जो तेजस आणि मानसीला माहिती असायला नको. आणि आता कलाला विचार येतो की या दोघांबद्दल त्यांची वहिनी असा विचार करते आणि ती याच्याबद्दल असं प्लॅनिंग करते, सो त्यांच्यासाठी का असे ना मला आता हा राहुल जिथे काय घेऊन जातोय तिथे मला जावं लागेल आणि यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं लागेल. म्हणून कलाने स्वतःला इतक्या प्रयत्नांनी सोडवलं होतं बिचारीने, ती बाहेर आली होती, पण ती पुन्हा आतमध्ये चोरून जाते आणि गाडीत जाऊन बसून जाते आणि पुन्हा स्वतःचे हात जे आहेत ते बांधून घेते स्टेअरिंगला. पण ह्या गडबडीत कलाचा फोन मात्र खाली राहतो. म्हणजे जिथे त्यांची गाडी थांबली होती आणि कला चोरून तिथून निघाली होती दरवाजातून बाहेर, तिथे गाडीच्या दरवाजाच्या जवळ कलाचा मोबाईल पडलेला आहे. आता महिपत राहुलला असं सांगतो की तू काही काळजी करू नको, मी तुला एक जागा सांगतो, तिथे जाऊन या पोरीला तू बंद करून ठेव आणि नंतर आपण हिला दुसरीकडे हलवू. आता इकडे आपल्याला रोहिणी आणि सरोज मॅम दोघांमधलं संभाषण ऐकायला मिळतं. सरोज मॅम चिडलेले आहेत कारण अद्वैतच्या बाबतीत राहुल खरंच खूप चुकीचा वागला आहे, त्यामुळे आई म्हणून त्यांचं चिडणं योग्य आहे. पण इथे त्यांची तू तू मेमे सुरू होते की तू तुझ्या मुलावर लक्ष नाही ठेवलं, तो चुकत होतास त्यावेळेला वेळीच त्याचे कान नाही पकडले आणि आज तुझ्यामुळे राहुल असा वागलाय तसा वागलाय असं सरोज मॅमचं म्हणणं असतं. त्यावेळेला इथे चोराच्या उलट्या बोंबा असतात रोहिणीच्या आणि ते म्हणतात, अगं मला काय माहिती तो असा वागत होता, या सगळ्यांमध्ये मी हतबल आहे असं त्या म्हणतात. आणि सरोज मॅमला असलं काही आवडत नाही, त्या खूप प्रॅक्टिकल आहे, त्यामुळे इमोशनली त्या हतबल वगैरे ह्या गोष्टींना अजिबात दुजोरा देत नाही. त्या म्हणतात बरं, म्हणजे सगळं काही अंगाशी आलं हे कळलं की मग हतबल आहे हे सांगून मोकळं व्हायचं. आता रोहिणी इथे काय म्हणते माहिती आहे का, की राहुलवर पण तर ह्या घरात आबांचे आणि दादाचे संस्कार आहेत, त्यामुळे तू त्यालाच का बोलतेस असं त्यांचं म्हणणं असतं. आता मला काय माहिती ना त्याच्या डोक्यात काय चालू आहे, तो कसा वागतोय ते. त्यावेळेला सरोज मॅम म्हणतात की अगं आपल्या मुलांवर आपल्याला लक्ष ठेवायचं असतं, माझा मुलगा तुझा मुलगा असं जेव्हा सरोज मॅम म्हणत असतात त्यावेळेला रोहिणी म्हणते, अगं वहिनी हे काय बोलतेस तू, माझा मुलगा तुझा मुलगा असं. त्यावेळेला सरोज मॅम म्हणतात बरोबरच आहे, तिघांवर सारखेच संस्कार झाले आहेत, पण माझ्या मुलाने कधी दुसऱ्याच्या वाईटामध्ये स्वतःचा आनंद नाही शोधला. त्यावेळेला रोहिणीला आतून तर खूप राग येत असतो, पण ती आता सरोजला काही बोलू शकत नाही कारण राहुलची चोरी तर पकडली गेली आहे. त्यानंतर आता आबा तिथे येतात आणि म्हणतात, काय तुम्हा दोघींचा किती आवाज येतोय, काय भांडताय एकमेकींशी, अरे घरात परिस्थिती काय आहे आणि तुम्ही दोघी एकमेकींशी कशा काय भांडू शकता ह्या परिस्थितीत पण. पुढे इथे राहुलने बोनेट वगैरे बघितलंय, महिपत तिथून निघून गेलाय आणि जाता जाता राहुलला सांगून गेलाय, बघ ती आतमध्ये आहे की नाही. त्यावेळेला राहुलने त्याला सांगितलं महिपतला की मी तिला बांधून ठेवलंय म्हणून. त्याला काय माहिती कला एकदा सुटण्याचा प्रयत्न करून परत येऊन बसून गेली आहे. राहुल पण येतो आणि बघतो आणि त्यानंतर तो कलाचे जे हात बांधलेले होते ते तो काढून देतो आणि तिला सांगतो, चल आता चालव, झाली ना सुरू, आता जास्त हुशारी नको करू, चल गाडी चालव आता. आणि पुन्हा ते बॅक टू पोझिशन येतात, गाडी निघते तिथून. इकडे अर्जुनच्या गाडीची स्टेपनी बदलवून झालेली आहे आणि ते पण आता कलाच्या दिशेने निघणार आहेत. दुसरीकडे मधुभाऊ पोचलेत मंदिरात. बिचाऱ्यांच्या मनाची व्यथा आता ते कोणाला सांगतील, काही त्यांना काही पर्यायच नाही राहिला आहे त्यांच्याकडे. आणि त्यांना आता त्या मंदिराकडे आले ज्या मंदिराकडे सायली त्यांना लहानपणी सापडली होती. त्या मंदिराच्या पायऱ्या चढत असताना त्यांना सायली ज्या दिवशी सापडली होती ना त्या दिवसाच्या गोष्टी सगळ्या आठवत असतात. आणि मग मधुभाऊ म्हणतात, हे तेच मंदिर आहे जिथे माझी सायली मला पहिल्यांदा सापडली होती, इथे माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील का ह्या आशेने आता मधुभाऊ त्या मंदिराच्या पायऱ्या चढतात. आणि पायऱ्या चढता चढता त्या जागेकडे बघून त्यांना लहानपणी सायली तिथे भेटल्याचं आठवत असतं, ते त्यांनी आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलेलं आहे. दुसरीकडे अद्वैत अर्जुन गाडीमध्ये असतात आणि त्यावेळेला अद्वैतच्या लक्षात येतं की बराच वेळ झालं कलाचं लोकेशन एकाच ठिकाणी आहे. आधी त्यांना असं वाटत होतं की कदाचित त्यांच्या फोनची कनेक्टिव्हिटी किंवा कलाच्या फोनची कनेक्टिव्हिटी गेली असेल आणि त्यामुळे असं होत असेल, पण आता बराच वेळ झाला एकाच ठिकाणी लोकेशन दाखवतं आहे. सो आता अर्जुनला असं वाटतं आहे की कदाचित तिथेच राहुलने कुठेतरी आता कलाला लपवलं असणार आहे. त्यामुळे आता ते त्या लोकेशनला पोहोचले आणि गाडीतून उतरतात आणि इकडे तिकडे कलाला आवाज देत असतात. त्यांना असं वाटतंय की राहुलने तिथेच कुठेतरी कलाला लपवलेलं असणार आहे. तेव्हा शोधता शोधता अद्वैतचं लक्ष त्या कारजवळ पडलेल्या फोनकडे जातं आणि अद्वैत म्हणतो, अरे हा तर खरेचा फोन आहे. आणि तो फोन हातात घेतो आणि तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की त्यामुळे मगासपासून लोकेशन एकाच ठिकाणी दाखवत होतं, कारण कला तिकडे तिचा फोन विसरली आहे किंवा तिच्या हातातून तो पडला असेल.
तेव्हा आता अर्जुन म्हणतो की कलाचा फोन इथे आहे, म्हणजे कलाला राहुलने इथेच कुठेतरी ठेवलं असणार आहे लपवून. त्यामुळे आता ते पुन्हा पुन्हा आता कलेला कला खरे कला खरे असं म्हणून आवाज देत असतात, पण त्यांना कुठेही कला दिसत नाही. त्यावेळेला आता ते हताश होतात आणि आता अद्वैतला असं वाटतंय की आत्ताच जाऊन राहुलचा खून करून द्यावा, त्याला मारून टाकावं. पण आता त्याच्या हातात काही नाही आहे, राहुल त्याला आता सापडलेला नाही आहे की पुढे आपण करावं तर काय करावं, कुठल्या दिशेला जावं.
बराच वेळ कलाला शोधून झाल्यानंतर आता ह्या तिघांनाही सुचत नाहीये.
आणि त्यावेळेला सायली त्यांना आता सजेस्ट करते की एक जागा आहे जिथे आपल्याला मार्ग मिळेल आणि ते जिथे आलेले असतात तिथून समोरच मंदिर दिसत असतं. तेच मंदिर जिथे मधुभाऊ मगाशी आलेले होते. मधुभाऊ आता मंदिराच्या आत गेले आहेत देवी आईला प्रार्थना करण्यासाठी आणि हात जोडून देवी आई समोर उभे असतात आणि त्यांना देवी आईला साकडं घालत असतात की माझ्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती मला मिळू देत आणि माझ्या ज्या काही शंका आहेत माझ्या सायलीच्या बाबतीतल्या त्यांची प्रश्नांची उत्तरं मला लवकरात लवकर मिळू देत. त्यावेळेला तिथे जे पुजारी असतात त्यांना मधुभाऊ विचारतात की 20 वर्षापूर्वी इथे जे पुजारी होते त्यांना मला भेटायचं आहे, ते कुठे भेटतील? त्यावेळेला हे सध्याचे पुजारी सांगतात की ते माझे आजोबाच होते, मी त्यांचाच नातू आहे आणि 5 वर्षापूर्वीच ते देवाकडे गेले, म्हणजे हे जग सोडून गेले. आता मधुभाऊंना इथेही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही आहे तर, कारण बिचारे आता बराच वेळ झाले कुठे कुठे फिरतायत. सायली अर्जुनसाठी घरी गेले होते, पूर्णाजींशी बोलून बघितलं, मंदिरात येऊन बघितलं, पुजाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करून बघितला, पण त्यांना पडलेल्या प्रश्नांची उत्तरं मात्र त्यांना कुठेही मिळत नाहीये. म्हणून मधुभाऊ नाराज होऊन पायऱ्यांवर बसून घेतात. आता तिथे ते तिघेही जातात आणि गेल्या गेल्या त्यांना मधुभाऊ दिसतात. तर सायली जाते मधुभाऊंकडे, मधुभाऊ तुम्ही इकडे असं म्हणून आता ते जातात आणि मधुभाऊंशी बोलत असतात. त्यावेळेला मधुभाऊंना असं वाटतं की यांच्याशी बोलून घ्यावं आता त्या विषयावर. तेव्हा सायली त्यांना म्हणते की मधुभाऊ कसला विचार करताय? तेव्हा मधुभाऊ सांगतात की तुझाच विचार करत होतो बाळा. पण मग अद्वैतला बघून, त्याची अवस्था बघून मधुभाऊ विचारतात की काय झालंय? त्यावेळेला अर्जुन सायली मधुभाऊंना सगळा झालेला घडला प्रकार सगळा एक्सप्लेन करून सांगतात. म्हणजे आधीच खूप लेंदी एपिसोड आणि त्यात खूप सारे फ्लॅशबॅक परत परत आपल्याला इथे दाखवलेत त्यांनी. सो आता मधुभाऊंना समजतं की अद्वैत कुठल्या परिस्थितीमध्ये आहे, त्याला त्रास होतो आहे या गोष्टीचा. आणि मग मधुभाऊ पुन्हा विचार करतात की जाऊ दे आता ह्या वेळी आपण हे नको बोलायला इथे असं, आणि म्हणून ते आता सायली आणि अर्जुनशीही काहीही बोलत नाही. सो मला असं वाटतंय की मधुभाऊंना कळलेलं हे रहस्य मधुभाऊंसोबतच एक्झिट घेतं की काय मालिकेतून, बघूयात. आजचा व्हिडिओ एक्सप्लेन करता करता बोलता बोलता मला दम लागायला लागला आहे, अक्षरशः तोंड दुखायला लागलं आहे. कालपासून फार मोठे मोठे एपिसोड्स आहेत, एवढी मेहनत चालली आहे मित्रांनो. एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर तुम्ही करूच शकतात, म्हणजे कसं उद्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी ना छान एनर्जी मिळेल मला. आता इकडे मधुभाऊंना कोणालाच सांगावं असं वाटत नाही आहे त्यांच्या मनात काय चाललं आहे, कारण प्रत्येकाची आपापली दुनिया आहे. ते म्हणतात ना प्रत्येकाला आपलंच ओझं मोठं वाटतं, तसंच इथे काहीसं चालू आहे. आता अद्वैतच्या सगळ्या परिस्थितीबद्दल अर्जुन मधुभाऊंना पुन्हा एक्सप्लेन करून देत असतो आणि मधुभाऊ पण ती गोष्ट ऐकून घेतात आणि त्यानंतर ते आता अद्वैतला समजवतात की काळजी करू नका, कला नक्की सापडेल तुम्हाला लवकर. अद्वैतचा मात्र धीर सुटत चाललेला असतो आणि तो खूप पॅनिक होत असतो आणि त्यावेळेला त्याला अस्थमाचा अटॅक पण येतोच ना असा अधूनमधून, त्यामुळे असं सिच्युएशनला अद्वैतला जरा जास्त त्रास होतो. सो अर्जुन त्याला रिलॅक्स करत असतो आणि मधुभाऊ म्हणतात थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. त्यावेळेला सायली म्हणते थांबा मधुभाऊ मी घेऊन येते. पण अद्वैत म्हणतो की मला काहीच पाणी वगैरे काहीच नको आहे, मला सध्या काहीच नको आहे, मला फक्त आता खरेला बघायचं आहे आणि तिला राहुलच्या तावडीतून सोडवायचं आहे. सो आता सायली अर्जुनला वाटतं की अद्वैतच्या तब्येतीसाठी आता त्यांनी घरी गेलं पाहिजे, अद्वैतला जरा आरामाची गरज आहे. आणि ते दोघंही मधुभाऊंनाही म्हणतात तुम्ही चला. मधुभाऊ म्हणतात नाही मी थोडा वेळ इथे बसतो, तुम्ही व्हा पुढे. आता अर्जुन सायली घरी पोहोचल्यानंतर तेजस मानसी आलेले असतात घरी. त्यांना बघून या दोघांनाही आनंदच होतो, पण कला सापडत नाहीये त्याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतं स्पष्टपणे. त्यावेळेला कल्पनाताई पण म्हणतात अरे अद्वैत तू कोल्हापूरहून येणार होतास, मला माहितीच नव्हतं हे काही. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की नाही मम्मा तसं काही ठरलेलं नव्हतं, आम्ही जेव्हा कोल्हापूरला गेलो पण त्याला यावं लागलं. आणि त्यानंतर मग अर्जुन सांगतो सायली आणि कल्पनाताईंना की तुम्ही अद्वैतला त्याची रूम दाखवा, त्याला जरा आराम करायचा आहे. कारण तेजस मानसी पण म्हणत होते की आमचंही जरा पनवेलमध्ये काम होतं एका गोष्टीसाठी आणि आम्हाला अर्जुनची पण मदत हवी होती, त्यासाठी आम्ही आलो होतो. तेजस मानसीला पण अद्वैतची अवस्था बघून वाईट वाटत असतं. पण ते दोघं गेल्यानंतर म्हणजे ते तिघं तिकडून गेल्यानंतर अर्जुन आता तिथे बसतो आणि मग तेजसला विचारतो की बोल तेजस काय हेल्प हवी आहे तुला. त्यावेळेला आता तेजस आणि मानसी सांगतात की त्यांना गायत्री वहिनीचा भूतकाळ जाणून घ्यायचा आहे आणि त्यासाठी त्यांना कुमुद मावशीला भेटणं गरजेचं आहे. सो त्यांना छायाकडून एवढं तर कळलं आहे की कुमुद मावशी पनवेलमध्ये राहते आणि त्यांच्या घराच्या आजूबाजूच्या काही खुणा आता त्यांना समजल्या आहेत आणि त्यावरून आता कुमुद मावशीला शोधण्यासाठी अर्जुनची मदत ह्या दोघांना हवी असते आणि अर्जुन पण आता त्यांना मदत करायला तयार असतो. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की कलाला जिथे डांबून ठेवलं आहे तिथे अजून कोणीतरी एक व्यक्ती आहे बरं का, म्हणजे एक बाई आहेत, पण त्यांचं जरा मानसिक संतुलन मला ठीक दिसत नाही. आता त्या कोण आहेत माहीत नाही, पण कला आता तिथून कोणाचा तरी फोन मिळवते आणि फोन करत असते सायलीला आणि हिंट देते की तिथे जिथे राहुलने तिला डांबून ठेवलं आहे तिथे कुठेतरी मंदिर असेल, कारण मंदिराच्या भजनाचा आवाज तिला येत असतो. दुसरीकडे कुमुद मावशीला पण किडनॅप केलेलं आहे आणि तिथे महिपतचा हात आहे किडनॅपिंगमध्ये. आणि नंतर आपल्याला बघायला मिळतं की त्या मावशीलाही बांधून ठेवलेलं आहे आणि तिथे ही तिकडी तिथे उभी आहे विलन लोकांची. आणि इकडे सायली, अद्वैत, मानसी, तेजस, अर्जुन सगळेच पूजा करत असतात मंदिरामध्ये आणि अर्जुन आणि अद्वैत दोघंही जातात कलाला सोडवण्यासाठी. आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला फायटिंग फायटिंग डिशुम डिशुम बघायला मिळणार आहे. आता ह्या डिशुम डिशुम नंतर कलाला सोडवण्यासाठी अद्वैतला यश मिळेल की नाही हे बघणं मनोरंजक ठरणार आहे. परत त्या ज्या एक व्यक्ती आहे, ती जी बाई आहे, तिला कोणी ओळखतं का किंवा कोणाला काही हिंट असेल का की ती कोण आहे, तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी सांगितलं आहे तुम्हाला ह्या महासंगमच्या शेवटापर्यंत आपल्याला एक जबरदस्त भयंकर ट्विस्ट बघायला मिळणार आहे, ज्यामुळे सायली अर्जुनच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडणार आहे. आता ते काय आहे यासाठी तुम्हाला पुढचे व्हिडिओज बघावे लागणार. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला समजेल. बेल आयकन पण प्रेस करून ठेवा नोटिफिकेशनसाठी. चला तर मग आनंदी राहा, हसत खेळत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, मस्तपैकी जगत राहा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.